हाय फ्रेंड्स, तर हे बघा, हे गाऊन पीसमधलं आपण फ्रॉक शिवून जे उरलेलं कापड होतं ते आहे. त्यानंतर इथे मी त्याला कॉन्ट्रास्ट असं चिकनमध्ये कापड होतं माझ्याकडे येलो कलरचं, ते घेतलेलं आहे. ही एक पट्टी उरलेली आहे, तर याचा वापर करून आपण सुंदर असं फ्रॉक तयार करणार आहोत. पण व्हिडिओ आपल्याला फक्त गळा डिझाईनचा येणार आहे. तर बघा, आता हे आपण जे बॉडीचा भाग कटिंग केलेला आहे तो चिकनमध्ये आहे आणि थोडंसं पातळ कापड आहे, म्हणून मी फक्त वरच्या भागाला अस्तर घेणार आहे. तर ते बॉडीच्या शेपप्रमाणे आपण मार्किंग करून कटिंगसुद्धा करून घेऊयात. तर हे बघा, इथे कटिंग झालेलं आहे. तर फ्रॉक पूर्ण कसं स्टिच करायचं हे बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. तर आता आपण फक्त गळा डिझाईन दाखवणार आहोत. तर हे बघा, इथे घेर मी तयार करून घेतलेला आहे आणि तो कसा तयार करायचा आधी आपण बघितलेला आहे बऱ्याच व्हिडिओमध्ये. तर हे ना कंबर बेल्ट आहे, त्यानंतर मागचा भाग बटनपट्टी वगैरे करून तयार केलेला आहे, गळ्याच्या पट्ट्यासुद्धा मारलेल्या आहेत. त्यानंतर याला हात येणार नाही आहेत, ती पट्टी आपण नंतर मारणार आहोत. आता आहे पुढचा भाग, पुढचा बॉडीचा भाग. तर याला आपण फ्रिलचा वापर करून डिझाईन करणार आहोत. एकदम सोपी आणि सुंदर अशी पटकन होणारी, आणि कापडसुद्धा आपल्याकडे नाहीच आहे, थोडीशीच एक पट्टी उरलेली आहे, तर त्याचाच वापर करून कसं छान होईल हे आपण बघायचं आहे. तर आधी आपण अस्तर जॉईंट करून घेत आहोत बॉडीच्या भागाला. तर इथे थोडंसं अस्तर एक्स्ट्रा झालेलं आहे, ते आता आपण शिलाई मारल्यानंतर कटिंग करून घेणार आहोत. तर इथे आता आपलं अस्तर जोडून झालेलंच आहे. तर आता जे काही एक्स्ट्रा कापड असेल ते कट करून घ्यायचं आहे. तर मी इथे आपलं झालेलं आहे. आता इथे फोल्ड केलं सेंटरला, त्यानंतर खुणा करून घ्यायची आहे अशी सेंटरची. आता ही बघा, ही एवढंच आपल्याकडे कापड उरलेलं आहे. तर हे थोडंसं रुंदीला जास्त आहे, तर फक्त मी थोडंसं रुंदी कमी करून घेणार आहे. आता हे सगळं आपल्याला अंदाजेच घ्यायचं आहे. अंदाजे ती साडेतीन ते चार इंचाची पट्टी असेल जी आपण घेतली आहे. ही बघा, मोजलेली नाही आहे. तर आता काय करायचं आहे, ह्याच्या दोन्ही साईडनी बिडिंग करून घ्यायची आहे. किंवा जर आता आपल्याकडे बिडिंग मशीन नाही आहे तर काय करायचं आहे, फोल्ड करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी नेहमी फ्रिल मारताना बिडिंग करून घेत असते, पण आता एखाद्या वेळेस आपल्याकडे बिडिंग मशीन सर्वांकडेच असते असं नाही आहे, तर नसेल तर काय करायचं हे बघा, असं अर्धा इंच फोल्ड करायचं आणि आणखीन वरती एकदा फोल्ड करायचं आणि शिलाई मारून घ्यायची. यामुळे काय होतं, सुतही बाहेर येत नाहीत आणि दिसायलाही छान दिसतं. बारीक असा फोल्ड करायचा आणि किनारी शिलाई मारून घ्यायची. तर हे बघा इथे आपलं आता झालेलं आहे, एक साईडची पूर्ण झालेली आहे शिलाई मारून. याच पद्धतीने आपल्याला दुसऱ्या साईडला सुद्धा तर हे बघा आता इथे पट्टी आपली मारून झालेली आहे. तर इथं बरोबर अशी सेंटरला जे आपण खुणा केले त्याला ह्या पट्टीचा सेंटर येईल याप्रमाणे शिलाई मारायची. असं सुरुवातीला थोडंसं जोडून घ्यायचं, त्यानंतर छोट्या छोट्या अशा प्लेट द्यायला सुरुवात करायची आहे. हे बघा या पद्धतीने छोट्या छोट्या प्लेट देत जायचं आहे आणि शिलाई जी आहे ती कापडाच्या सेंटरला आणि आपण जी मार्किंग केले त्यावर येईल याप्रमाणे शिलाई मारायची आणि अशा छोट्या छोट्या प्लेट देत जायचं. बघा या पद्धतीने प्लेट देत जायचं आहे आपल्याला. ही डिझाईन खूप सुंदर दिसते, एकदम सोपी आहे आणि लहान मुलींना असे फ्रील फ्रीलचे फ्रॉक छान दिसतात. तर बघा इथे आता आपलं होत आलेलं आहे प्लेट देऊन. आता वरच्या साईडने आपल्याला गळा मारायचा आहे, त्यामुळे तीन ते साडेतीन इंचाचा आपला गळा येणार आहे. तर त्याप्रमाणे आपल्याला हे कापड पुरेल एवढं आपल्याला प्लेट देऊन घ्यायचे आहे. आधी काय थोडीशी अर्धा इंच वगैरे पट्टी जास्त होत असेल तर आधी कटिंग करायची नाही. तर बघा इथे आपले फ्रील देऊन झालेले आहेत, सुंदर अशी फ्रील आलेली आहे. आता बघा इथे मी सेंटरची खुणा करून घेत आहे. त्यानंतर गळा रुंदीच्याही खुणा करून घ्यायच्या आहेत. हे बघा झालेले आहेत. आता काय करणार आहोत आपण, अस्तर जे आपलं उरलेलं आहे ते घेणार आहोत, त्यातून आपल्याला पट्टी काढून घ्यायची आहे.
तर बघ इथे खुणा केलेली आहे पावणे दोन इंचाची, त्यानंतर गळा उंचीची जी काय असेल तीन साडेतीन इंच, इथे मी साडेतीन इंच घेतलेला आहे गळा. सेप देऊन घ्यायचा, त्याच्या बाहेरून दोन इंचावर अंदाजे या प्रकारे गोल करून घ्यायचा आहे आणि हे कटिंग करून घ्यायचं आहे. हे आपल्याला गळापट्टी वापरायची आहे. तुम्ही कॅनव्हाससुद्धा वापरू शकता, पण इथे मी फक्त पट्टीच मारणार आहे. तर बघा आतला भागही कट करून घेतलेला आहे. आता ही आपली जी पट्टी तयार झाली आहे त्याला आधी बाहेरच्या साईडने आपल्याला फोल्ड मारून घ्यायचं आहे अर्धा इंचावर. तर जी हे गोलाकार कापड आहे तर फोल्ड करताना सावकाश थोड्या प्लेट्स वगैरे येतील. तर मग इथं आता आपलं होत आलेलं आहे. तर आता ही पट्टी आपण बॉडीचा जो पुढचा भाग आहे त्यावर आपण ठेवून गळा मारून घेणार आहोत. तर इथे आपली पट्टी तयार झालेली आहे. हे बघा आता हा सेंटर जो आहे त्याच्यावर बरोबर पट्टीचा सेंटर आपल्याला या पद्धतीने ठेवायचा आहे आणि ज्या आपण गळा रुंदीच्या खुणा केलेल्या आहेत तिथे बरोबर अशी पट्टी ठेवायची आहे आणि पाव इंच आतून पाव इंच अंतर ठेवून आपल्याला ती पट्टी जोडून घ्यायची आहे बॉडीच्या भागाला. तर बघा याप्रमाणे येत आहे. इथे आपली पट्टी मारून झालेली आहे. तर आता हे जे आतलं एक्स्ट्रा कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. इथे आपलं कटिंग झालेलं आहे. तर आता आपल्याला क्रॉस कट मारून घ्यायचे आहेत. ते बघा क्रॉस कट देऊन घ्यायचे. क्रॉस कट देताना सावकाश मारायचे, शिलाईच्या पुढे गेलं तर आपलं कापड कट होऊ शकतं. आता ही पट्टी आपल्याला आतल्या साईडला फिरवायची आहे. कापड आतल्या साईडला फिरवायची पट्टी आणि वरतून दाब शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर आपण त्या पट्टीला हात शिलाईसुद्धा करू शकतो आतून, बाहेर उलटी फिरायला नको म्हणून. तर बघा आता आपण हा पिंक दोराच वापरलेला आहे.
तर आपण तो नंतर चेंज करणार आहोत, कारण हा भाग जो येल्लो आहे कापड आणि बाकीचं फ्रॉक आपण जे शिवलं ते पिंक होतं, त्यामुळे पिंक दोरा आहे मशीनला. पण आपण जेव्हा पट्ट्या मारणार आहोत मुंडाच्या, मुंडा घेराच्या, तेव्हा आपण येल्लो दोरा लावणार आहोत, तेव्हा हा इथे मी डबल परत शिलाई मारून घेणार आहे आणि ही शिलाई काढणार आहे. तुम्ही नाही चेंज केली तरी चालेल, पिंक आपल्याकडे कापड आहे, पिंक दोरा चालू शकतो, पण छान दिसायला हवा असेल तर तो काढला तरी चालेल. पण आत्ता काम थांबू नये तेवढ्यासाठी दोरा बदलावा लागेल, त्यामुळे ते मी नंतर पट्ट्या मारताना जेव्हा आपण पिवळा दोरा लावणार आहोत तेव्हा मारून घेणार आहे पुन्हा. तर आता इथे आपली डिझाईन पूर्ण झालेली आहे. तर बघा यावर आपण शोचे बटनसुद्धा लावू शकतो गोल्डन कलरचे वगैरे. तर मी लावणार आहे गोल्डन कलरचे बटन्स, पण आता तुम्हाला मी फक्त ठेवून दाखवत आहे कसे दिसत आहेत ते. खूप सुंदर अशी डिझाईन दिसत आहे, साधी सोपी आणि पटकन होणारी, आणि लहान मुलींना असे फ्रिलचे फ्रॉक खूप छान दिसतात. तर कमेंटमध्ये नक्की सांगा ही डिझाईन तुम्हाला कशी आवडली, कशी वाटली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर करा. Thank you.